बीडच्या माजलगाव धरणाचे पाच दरवाजे उघडले, सिंदफणा नदीसह गोदावरी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. बीड शहरासह माजलगाव तालुक्यासाठी अतिशय आनंदाची बातमी समोर येते. माजलगाव धरण पूर्ण क्षमतेनं भरलेलं असून आता या धरणाचे पाच दरवाजे उघडलेले आहेत. त्यामुळे सिंदफणा नदीसह गोदावरी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पैठणच्या जायकवाडी धरणाचा दुसरा टप्पा म्हणून ओळख असलेल्या माजलगाव धरण मागील वर्षी नव्वद टक्क्यांवर भरलेलं होतं. मात्र गेल्या काही दिवसांपासून बीडसह जिल्हाभरात जोरदार पाऊस पडतो आहे. त्यामुळे माजलगाव धरणात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. तर दुसरीकडे जायकवाडी धरणातून देखील माजलगाव धरणात पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळे धरणाच्या जलसाठ्यात झपाट्यानं वाढ झाली आहे. दरम्यान माजलगाव धरणाचे पाणी सिंदफणा नदीत सोडण्यात आलेलं असून ही सिंदफणा नदी पुढे गोदावरी नदीला मिळते. त्यामुळे सिंदफणा नदीसह गोदावरी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.